सावरोली ग्रामपंचायतच्या माध्यमातून पॅन कार्ड, आधारकार्ड, आबा कार्ड आणि दुरुस्ती शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद. Gavchi Khabar Newsने या शिबिराचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यात सावरोली ग्रामपंचायत हद्दीत अनेक नागरिक विविध शासन दरबारी लागणारे महत्त्वाचे पुरावे आजही अपुरे आणि काढले गेले नाही. त्यामुळे नागरिकांच्या योजनांचा लाभ घेताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेता सावरोली ग्रामपंचायतीन नवीन आधारकार्ड आणि दुरुस्ती, आबा card, Ayushman Bharat card, PAN card, ration card, मतदान कार्ड अशा अनेक महत्त्व पुरावे उपलब्ध होण्यासाठी दोन दिवसीय शिबिर भैरवनाथ मंदिरात लावण्यात आल्याने या शिबिराचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या शिबिराचा सरपंच संतोष बैलमारे यांच्या हस्ते मंगळवारी शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामसेवक योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, सागर घोसाळकर, दत्तात्रय तांबडे, रंजना नंदकुमार पाटील, आराधना नागेश मेहतर, उज्ज्वला किशोर घोसाळकर, ममता संदीप घोसाळकर, चित्रा घोसाळकर, मृणाली घोसाळकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एम डी पाटील, अरुण खराडे, रायगड भूषण विनोद चोगले, भालचंद्र पाटील यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
मी ग्रामसेवक योगेश पाटील, अ, सावरोली ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक म्हणून मी काम पाहतो. आज आम्ही दोन दिवसापासून शासनाच्या वि- विविध योजनांमार्फत शा अ, लाभ देण्यासाठी ज्या दैनंदिन कामात अ, ग्रामस्थांना ज्या अडचणी येतात, अ, उदाहरणार्थ अ, प आधारकार्ड, पॅन कार्ड, अ, मतदान कार्ड, रेशन कार्ड, अ, आबा कार्ड, हे शासनाच्या ज्या योजना आहेत त्या कार्ड त्यांना उपलब्ध व्हावे याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीमार्फत त्यांना ग्राम अ, मोफतमध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांना आम्ही अ, या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आम्ही दोन दिवसापासून कॅम्प आयोजित केला. हा कॅम्प आयोजित केलेला असताना दोन दिवसापासून ग्रामस्थांचा अतिशय उत्साह दिसून येतो आहे. ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं जातं आहे की आ- हे तुम्ही जे का कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्यासाठी आम्हाला या भरपूर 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 प्रमाणात आम्हाला फायदा होतो आहे. त्यामुळे हा हा काम हा कॅम्प असा नि दर सहा महिन्यांनी घ्यावा असं ग्रामस्थांमार्फत सांगण्यात येतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.